Badlapur News Channel मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सोबत भाजपाचे आदर्श तायडे सर आहेत. आज त्यांच्यासोबत आपण प्रश्नांवरती चर्चा करणार आहोत. तर माझा पहिला प्रश्न असा असेल की 2 दिवसाआधी बंटी मस्कर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून हेमंत चतुरे यांना मारहाण करण्यात आली. आज बीजेपीची सत्ता आहे बदलापूरमध्ये, तर कुठेतरी खूप जास्त बीजेपीवरती आरोप केले गेले, सातत्याने आरोप केले जात आहेत की मारहाणचे असेल किंवा दमदाटीचे असतील, तर ह्याच्यावर तुम्ही काय म्हणाल?
नाही, कसं आहे बघा, सातत्याने असे आरोप कोणीही आमच्यावर करत नाही. पहिली गोष्ट, भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा शिस्त आणि खऱ्या अर्थाने या शिस्तीतून घडलेला एक कार्यकर्ता असतो. या ठिकाणी आमचं उदाहरण तुम्ही घ्या, आजपर्यंत आम्ही तुम्हाला कुठे दिसलोय का? आम्ही कोणाला दमदाटी करताना दिसलोय का? कोणाला अरेरावी करताना दिसलोय का? अजिबात दिसणार नाही. निवडणुकींचा प्रचार सभा तुम्ही बघा, त्यांची भाषणं बघा, हात तोडून टाकेन, हात छाटून टाकेन अशी त्यांची भाषणं होती. आमच्या कोणत्याही कार्यकर्त्यांनी तशी अरेरावीची भाषा केली नाही. आम्ही तेव्हाही सौम्य होतो, आजही सौम्य आहोत. आमची तेव्हाही भूमिका हीच होती की बदलापूर शहराचं राजकीय वातावरण हे सुसंस्कृतपणाने भरलेलं राहावं, या बदलापूर शहराची एक वेगळी संस्कृती ती तशीच अबाधित राहावी आणि बदलापूर शहराचा कायदा सुव्यवस्थेचा कोणताही प्रश्न आमच्यामुळे किंवा इतरांमुळे घडू नये यासाठी आम्ही तेव्हाही प्रयत्न करतो, आजही प्रयत्न करतोय. मॅडम, प्रश्न असा आहे की 2 दिवसांपूर्वी बंटी मस्करचा जो तुम्ही विषय मला विचारला, बंटी मस्कर हा भारतीय जनता पार्टीचा अतिशय चांगला कार्यकर्ता आहे आणि निष्पक्षपातीपणे भूमिका निभावणारा, जनतेसाठी धावून जाणारा कार्यकर्ता आहे. आज बंटी मस्करनी कोणताही नगरसेवक पदाचा आजूबाजूला कोणताही आवरण किंवा कवच नसताना, कोणत्याही प्रकारची सत्ता नसताना त्यावेळेस 8 वर्षांपासून ती व्यक्ती त्या ठिकाणी काम करते आहे. आज तुम्ही बघितलं असेल, बंटी मस्करच्या ज्या वाईफ आहेत, आमच्या वहिनी आदरणीय हेमांगीताई मस्कर, ह्या बदलापूर शहरातल्या सर्वात लीडनी निवडून आलेल्या नगरसेविका त्या ठिकाणी ठरल्या. याचं कारण काय, गेले 8 वर्ष स्वतःच्या खिशातून पैसे खर्च करून जनतेची सेवा करणारा हा कार्यकर्ता आज जेव्हा या सगळ्या लढाईमध्ये लोकांसाठी उभा राहतो तेव्हा लोकांनी त्याला उचलून धरला आणि लोकांनी उचलून धरल्यानंतर बंटी शेठ मस्कर यांच्या सोबत काही अजून पॉलिटिक्स झालं. त्या ठिकाणी प्रभाग रचना त्यांच्या काही लोकांच्या मनासारख्या पाडल्या गेल्या, बंटी मस्कर सभागृहात जाऊच नाही यासाठी प्रयत्न केले गेले. पण बंटी मस्करचं काम होतं, बंटी मस्कर यांचं कार्यकर्तृत्व महान होतं, त्यामुळे त्यांनी जरी प्रभाग रचना विरोधात गेल्या असल्या याचा विचार नाही केला. हेमांगीताई मस्कर यांना उमेदवारी जाहीर झाली बीजेपीकडून आणि त्या ठिकाणी सर्वात मतांनी निवडून आल्या. फक्त एकट्या निवडून आल्या तर पॅनल निवडून आलं. त्याच पॅनलमधला हा हेमंत चतुरे नावाचा नगरसेवक, तुम्ही त्याचा विषय काढला. मी हेमंत चतुरेबद्दल तुम्हाला सांगतो, हा माणूस आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना नेहमी दमदाटी करत होता. बॅनर लावले म्हणून ते बॅनर काढून टाका असे दमदाटीचे त्यांनी लोक आमच्या कार्यकर्त्यांना काही प्रकार केले, ते आमच्या कानावर आलं होतं आणि आम्ही ते कार्यकर्ते आम्हाला भेटायला सुद्धा आले होते. आदिवासी वाडी सोनिवलीची, त्या आदिवासी वाडीमध्ये बंटी मस्करने पेवर ब्लॉकचं काम केलं. आमच्या आदिवासी बांधवांच्या जनजीवनाचा सर्वात महत्वाचा प्रश्न होता, पायाभूत सुविधांचा प्रश्न होता, तो बंटी मस्करने सोडवला आणि हे त्याच्या पोटातलं दुखणं होतं. त्यावेळेस त्या सोनिवलीच्या आदिवासी वाडीमध्ये हा हेमंत चतुरे त्या ठिकाणी लाठी काठी घेऊन त्या आदिवासी बांधवांना धमकवत होता.
मग या ठिकाणी दमदाटीचं राजकारण कोण करतंय, या ठिकाणी लोकांना घाबरवण्याचं राजकारण कोण करतंय? तर मला असं वाटतं शिवसेना ही दमदाटी आणि गुंडांची पार्टी बदलापूर शहरात आहे आणि यांच्या गुंडांमार्फत हेमंत चतुरे नावाच्या या गुंडासारखे जे लोक आहेत यांच्या माध्यमातून सातत्याने गोरगरीब आदिवासी बांधव असू दे, कोणी सामान्य नागरिक असू दे, त्यांना दमदाटी केली जाते. पायाभूत सुविधांचा विचार करा ना तुम्ही, यांनी काय 25 वर्ष यांच्या हातात सत्ता होती, यांनी काय कामं केले, स्वतःचे खिसे भरले. लोक जेव्हा यांना विचारायला जातात तेव्हा या लोकांना शिवीगाडी करून यांनी ऑफिसमधून काढून देण्याचे कित्येक प्रकार मी तुम्हाला सांगू शकतो, पण मला खोलात जायचं नाही. मला तुम्हाला फक्त एवढं सांगायचं आहे, भारतीय जनता पार्टी ही सुसंस्कृत कार्यकर्ते असणारी पार्टी आहे. बंटी मस्कर हा आमचा सुसंस्कृत कार्यकर्ता आहे आणि मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, हे सगळे जे प्रकरण घडलं, हे सगळं रामायण महाभारत घडलं, त्या दिवशी तुम्ही सीसीटीव्ही बघा, त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये सुद्धा तुम्हाला दिसेल एका सोसायटीमध्ये गणपती बसले, त्या गणपतीच्या दर्शनासाठी बंटी मस्कर, हेमांगी मस्कर त्या ठिकाणी गेल्या होत्या. आता नगरसेवक आहेत, त्यांना इन्व्हाइट केलं, त्यामुळे त्या गेल्या. त्याच कार्यकर्त्यांच्या गर्दीमध्ये हा हेमंत चतुरे तिकडे घुसला. याला पहिली गोष्ट तिकडे जायची गरजच नव्हती. हा घुसला तर घुसला, यांनी आमच्या हेमांगीताई मस्कर असेल, बंटी मस्कर असेल आणि इतर कार्यकर्ते असेल यांच्या समोरच अभद्र शब्दात काहीतरी बोलण्याचा प्रयत्न केला. बंटी मस्कर यांना शिवीगाळ केली. आता कोणीही व्यक्ती साधारणतः कोणाला शिवीगाळ केली तर तो कसा ऐकून घेईल? त्यामुळे त्या बाचाबाचीचं रूपांतरण नंतर हाणामारी झालं. पण या सगळ्याची सुरुवात ही हेमंत चतुरेने केली आणि हेमंत चतुरेला त्या ठिकाणी कोणी पाठवलं हा सुद्धा संशयाचा मुद्दा आहे ना, कारण बंटी मस्कर त्या ठिकाणी घुसतो, तुम्ही सीसीटीव्ही बघा ना, त्याच गर्दीमध्ये एकटा हा हेमंत चतुरे का गेला? म्हणजे यांना हे प्लॅन होतं, हेमंत चतुरे हा शेड्यूल ट्राईब मध्ये ST प्रवर्गाचा असल्यामुळे तू त्याला अंगावर घे, बाकी आम्ही बघून घेऊ. आणि मग खोट्या ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यात असेल, जातीवादाच्या गुन्ह्यात असेल, बंटी मस्करला अडकून टाकायचं, त्याचं राजकारण थांबवून टाकायचं, त्याच्या कुटुंबाला त्रास द्यायचा, असा यांचा मानस होता. पण ते त्यामध्ये यशस्वी ठरणार नाही. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता बंटी मस्करच्या पाठीचे ठामपणे उभे आहेत. आमचे आदरणीय आमदार साहेब आहेत, आम्ही सर्व आहेत, आम्ही एकजुटीने बंटी मस्कर यांच्या पाठीचे ठामपणे उभे राहू. खोट्या पद्धतीने प्लॅन करून पूर्णपणे या ठिकाणी आमच्या बंटी मस्करला फसवलं गेलंय. आणि आमची काली मागणी होती की हा ॲट्रॉसिटीचा जो गुन्हा आहे हा संशयास्पद आहे, त्यामुळे तो मागे घेण्यात यावा आणि बंटी मस्कर यांना त्वरित जेलमधून त्यांची सुटका करण्यात यावी अशी आमची प्रभावी कालही मागणी होती, आजही आहे.
जसं तुम्ही आता म्हणालात, पण जेव्हा हे सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसून आले की बंटी मस्कर आणि त्यांचे कार्यकर्ता त्यांना खूप बेदम मारतायत, पण जर तुम्ही म्हणतायत की त्यांनी फक्त शिवीगाळ केली, हेमंत चतुरेंनी शिवीगाळ केली आणि म्हणून बंटी मस्करने त्यांना मारलं, मग तुम्ही कंप्लेंट वगैरे सुद्धा करू शकत होते. एवढं बेदम मारण्याचं काय नियोजन होतं?
मॅडम, नियोजन वगैरे असं काही नव्हतं. त्या ठिकाणी मागे गणपती उत्सव आता सुरू आहे आणि एका सोसायटीमध्ये त्या सदस्याने आमच्या हेमांगीताई मस्कर, बंटी दादा मस्कर यांना त्या ठिकाणी दर्शनासाठी आमंत्रित केलं होतं. ते आमंत्रण स्वीकारून त्यांनी तिकडे ते गेले. तिकडे गेल्यानंतर तुम्ही सीसीटीव्ही बघा ना, तो सीसीटीव्ही तुम्ही जे मला सांगताय त्या सीसीटीव्ही मध्ये तुम्ही बघू शकता ना. आधी हेमांगीताई मस्कर, बंटी मस्कर पुढे चालतायत, त्यांचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांच्या लागोपाठ हेमंत चतुर तिकडे घुसलाय. आता हेमंत चतुरेला मी म्हणतोय की एखादा माणूस की आपले वादविवाद आहेत, आधी आपण थोडा राजकीय वैमनस्याचा भाग तुम्ही म्हणताय त्या पद्धतीने, जर तुम्ही ते आतमध्ये गेले, तुम्ही 5 मिनिटं बाहेर थांबू शकत नव्हते का? पण तुम्हाला त्यांच्याच मागे जायचंय, मागे जाऊन तुम्हाला त्यांना शिवीगाळ करायची आणि म्हणून तुम्ही म्हणणार की मग यांनी आम्हाला मारहाण केली. मॅडम, असं नाहीये. हेमंत चतुरेंनी स्वतःवरून त्या ठिकाणी प्लॅन करून कोणाच्या तरी सांगण्यावर, त्याच्या नेत्याच्या सांगण्यावर, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, हेमंत चतुरे त्याचा जो नेता आहे हा या बदलापूर शहरात राजकीय वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करत असतो सातत्याने. कोणाच्या ना कोणाच्या सुपाऱ्या अशा त्याच्या कार्यकर्त्यांना देत असतो. आणि मग त्यातला हेमंत चतुरे होता. या हेमंत चतुरेने त्यांनी सांगितलं, असा आम्हाला दाट संशय आहे, कारण हेमंत चतुरे जसं जाऊ शकत नाही. तुमचे आणि माझे भांडणं तर तुम्ही इथे असताना मी इकडे येईल का मॅडम? साधी गोष्ट आहे. हा हेमंत चतुरे त्या सीसीटीव्ही मध्ये तुम्ही स्पष्ट बघा, तिकडे आमच्या बंटी दादा मस्कर यांच्या पाठीशी गेला, तिकडे जाऊन तो शिवीगाळ करत होता. आणि याला साक्षीदार त्या सोसायटीतील लोक पण आहेत ना. मग शिवीगाळ केल्यानंतर ते बाचाबाची झाली. याचं एकंदरीत मी तुम्हाला सांगतो, हा प्लॅन्ड आहे. आपण यामध्ये शिवसेनेचा मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, त्यांचा नेता या ठिकाणी त्यांचा जो म्होरके आहे तो त्यात सामील आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, हा हेमंत चतुरे या दोघांनी मिळून हा प्लॅन केला होता. मी ST समाजाचा आहे, मी अशा पद्धतीने इकडे जाईल, मी त्याला हे करेल, तू त्याला अंगावर घे, बाकी त्याच्यावर आपण ॲट्रॉसिटी टाकू, ॲट्रॉसिटी टाकून बंटी मस्करचं आपण राजकीय करिअर उद्ध्वस्त करू. पण मी तुम्हाला सांगतो, माननीय न्यायालयावर, संविधानावर आमचा विश्वास आहे. या ठिकाणी बंटी मस्करवर जो खोटा ॲट्रॉसिटीचा गुन्हा त्यांनी लादण्याचा प्रयत्न केला तोही फार काळ टिकणार नाही. आमचा बंटी मस्कर लवकरच बाहेर येईल, पुन्हा एकदा जनतेची सेवा करेल. असे जे त्यांचे म्होरके बिरके आहेत त्यांनी कितीही षडयंत्र केले तरी ते आमच्या बंटी मस्कर किंवा आमचा कोणताच कार्यकर्ता त्यांचा बालही बाका करू शकणार नाही. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ, या आमच्या मुरबाड मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार किसन कथोरे साहेब आणि आम्ही सर्वजण या ठिकाणी एकनिष्ठ पद्धतीने जनतेची सेवा करणारी कार्यकर्ते आहोत. आमची ती निष्ठा ही लोकांप्रती आहे, जनतेप्रती आहे आणि त्यातून आम्ही काम करत असतो. आणि काम करत असताना यांची जुनी सवय आहे, आमचा बंटी मस्कर त्या ठिकाणी एवढ्या मतांनी त्यांनी बायकोचा म्हणजे आमच्या वहिनीचा विजय त्या ठिकाणी खेचून आणला, म्हणून यांच्या मनात ते दुखतंय आणि आपलं राजकीय वर्चस्व आता संपेल की काय, यातून मग बंटी मस्करला कसा अडकवायचा, बंटी मस्करचं राजकीय आयुष्य कसं पणाला लावायचं, बंटी मस्करला राजकारणातून कसा बाद करायचा, त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल करून त्याला जेलमध्ये कसा डांबायचा, याचे षडयंत्र सुरू होते. त्याचाच हा भाग आहे. कारण त्या सीसीटीव्ही मध्ये स्पष्ट दिसते. मी पुन्हा सांगतोय, जर 15 माणसं आपले विरोधक पुढे गेले, त्या गर्दीमध्ये हा मुद्दाम घुसला, मुद्दाम घुसून त्यांना शिवीगाळ केली आणि शिवीगाळ करून त्यांनी या ठिकाणी या गोष्टीची सुरुवात केली आणि मग खोटा ॲट्रॉसिटीचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल झाला. पण आमचं पोलिसांना सुद्धा सांगणं आहे की हा गुन्हा खोटा आहे, हा गुन्हा तुम्ही मागे घ्यावा आणि आमच्या बंटी मस्कर यांना निर्दोष त्यांची मुक्तता करावी. कारण ही किरकोळ भांडणं होती, ती किरकोळ भांडणं मुद्दाम षडयंत्र करून मोठं करण्याचा प्रयत्न यांचा होता आणि त्यातून हे सगळं घडलं. बाकी बंटी मस्कर यामध्ये निर्दोष आहे आणि बंटी मस्करच्या पाठीशी आम्ही सर्वजण एक निष्ठेने ठामपणे उभे आहोत, हे मी तुम्हाला आजही सांगतो.
हे मारहाणचं प्रकरण घडलं, त्याच दिवशी दुपारी अजून एक प्रकरण घडलं, ते म्हणजे चिमुकलीच्या अत्याचाराचं. काल शिवसेनेचे सभापती नीलम गोऱ्हे हे बदलापूरच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन ह्यांनी भेट घेतली या संदर्भात.
भाजपाचे आमदार किंवा राजेंद्र घोरपडे सर किंवा तुम्ही असो, तर भाजपाचे कार्यकर्ता आहेत कुठे?
नाही, पहिली गोष्ट भाजपाचे कार्यकर्ते बदलापूरमध्येच आहेत. मी तुमच्या समोर बसलोय. आमचे राजनदादा नगरपालिकेत रोज लोकांची सेवा करत आहेत. आदरणीय आमदार किसन कथोरे साहेब मुरबाड मतदारसंघाचा 150 किलोमीटरचा भार रोज खांद्यावर उचलून या ठिकाणी जनतेचे अहोरात्र प्रश्न सोडवत आहेत. भारतीय जनता पार्टी अशा पद्धतीने प्रत्येक प्रकरणात जेव्हा जेव्हा असे अत्याचाराचे प्रकरण घडले त्या त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता पुढे होता. आता तुम्ही आदरणीय आमदार साहेबांचा विषय काढला, मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, आदरणीय आमदार साहेब तुम्ही बघितलं असेल मागचं आदर्शचं प्रकरण घडलं, एवढ्या मोठ्या हजारोंच्या गर्दीला शांत करण्याचं काम फक्त एकटा माणूस करत होता आणि ते आमचे आदरणीय कार्यसम्राट आमदार किसन कथोरे साहेब आहेत. डेअरिंग लागतं या प्रकरणाला. हजारोंचा मॉब समोर आहे, त्या मॉबला चेहरा नाही, आक्रमक आंदोलन सुरू आहे, रेल रोको सुरू आहे आणि अशा आंदोलनात आमचे आदरणीय आप्पासाहेब एवढ्या जनतेला एकटा या वयात सामोरं जाणारा नेता आमचा खंबीर नेता आहे. त्यावेळेस आमचे आदरणीय आप्पासाहेब त्या जनतेसमोर गेले आणि जनतेला शांत केलं. एका आवाजात आदरणीय आमदार किसन कथोरे साहेबांच्या आवाजात त्या ठिकाणी ते प्रकरण शांत झालं, लोकांनी रेल रोको मागे घेतला आणि या ठिकाणी बदलापूर शांत झालं. ही ताकद फक्त आदरणीय आमदार साहेबांमध्ये. पण यावेळेस ते आंदोलन झालं का? नाही झालं, कारण आदरणीय आमदार किसन कथोरे साहेबांनी प्रशासनाला योग्य त्या सूचना दिल्या होत्या. जेव्हा हे प्रकार झाला आमच्या कानावर आला, तेव्हाच आदरणीय आमदार किसन कथोरे साहेबांनी सांगितलं प्रशासनाला, वरिष्ठ अधिकाऱ्यांना, पोलिसांना फोन केला, त्या आरोपीला तत्काळ पकडलं पाहिजे. आप्पांचा फोन गेल्यानंतर तुम्हाला मी खात्रीपूर्वक सांगतो 15 ते 20 मिनिटातच त्या आरोपीला पकडला, ती गाडी जप्त केली गेली, आरोपीवर गुन्हा दाखल झाला, आरोपीला आता जेलमध्ये आपण पाठवलेलं आहे. एवढी फास्ट प्रक्रिया ही फक्त आदरणीय आमदार किसन कथोरे साहेबांमुळे घडली. आणि मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, या बदलापूर शहरातल्या चिमुकल्यांवर जेव्हा जेव्हा अशा प्रकारचे अन्याय अत्याचार होतील तेव्हा आदरणीय आमदार किसन कथोरे साहेब असू दे, आमचे राजेंद्रदादा घोरपडे असू दे, आम्ही सर्व जण असू दे, आम्ही एक दिलाने या सर्व कुटुंबांच्या पाठीशी आहोत. कालही होतो, आजही आहोत आणि उद्या अशा घटना घडणारच नाही या दृष्टीने आम्ही आता कठोर पाऊल उचलणार आहोत. कालच नगर परिषदेमध्ये आदरणीय रुचिताताई घोरपडेच्या नगराध्यक्ष आहेत, आदरणीय प्रियंकाताई दामले ज्या उपनगराध्यक्ष आहेत, यांनी सर्व शाळांच्या मीटिंग घेतली. त्यामध्ये जे सगळे अधिकारी वर्ग उपस्थित होते. या ठिकाणी आवश्यक सूचना दिल्या गेलेल्या आहेत. ज्या स्कूल व्हॅन आहेत त्या सर्वांचे जे ड्रायव्हर असणार आहेत त्यामध्ये एक महिला असली पाहिजे, म्हणजे मुलींना वगैरे सोडायला. त्याच्यानंतर त्या ठिकाणी प्रत्येक स्कूल व्हॅनमध्ये या ठिकाणी जो ड्रायव्हर असणार आहे त्याची रेग्युलर मद्य त्यांनी पान केलंय का यासाठी त्याची तपासणी झाली पाहिजे, त्याचं चारित्र्य पडताळणी झालं पाहिजे, यासाठी योग्य त्या सूचना दिल्या गेलेल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये बदलापूर शहरातली प्रत्येक मुलगी सुरक्षित कशी असेल या दृष्टीने आदरणीय आमदार किसन कथोरे साहेब, राजेंद्रदादा घोरपडे, रुचिताताई घोरपडे, आम्ही स्वतः यासाठी पाऊल उचलणार आहोत. आणि आजच घोषणा करतो, प्रत्येक शाळेत या ठिकाणी मुलींना स्वसंरक्षणाचे धडे देण्यासाठी आता आम्ही पुढाकार घेणार आहोत. आमच्या प्रत्येक आई बहिणीला या ठिकाणी आम्ही सुरक्षित करू आणि सुरक्षित करण्याचं काम कालही करत होतो, आजही करू आणि उद्याही करत राहू. बाकी तुम्ही जो प्रश्न विचारला आम्ही आहोत कुठे, तर आम्ही फील्डवर आहोत मॅडम. जसं आमचे सैनिक जसं देशाची सेवा करतात तसे आम्ही आमच्या बदलापूर शहराची सेवा करत असतो. आज जेव्हा ही घटना घडली, ही लाजीरवाणी घटना आहे, परत अशा घटना घडू नये यासाठी आम्ही कठोर पाऊल उचलणार आहोत. सत्ता आमची आहे, प्रशासन आमचं आहे. प्रशासनातले काही अधिकारी जर अशा पद्धतीने काही कामचुकारपणा करत असेल त्यांना पण आम्ही सरळ सुतासारखे सरळ करू. पण आमच्या शहरात आता पुन्हा एकदा आदर्श किंवा असं जे प्रकरण घडलं हे पुन्हा घडू नये यासाठी आम्ही 100% कठोर पाऊल उचलू. आदरणीय आमदार किसन कथोरे साहेब, राजनदादा घोरपडे, मी स्वतः, आम्ही सर्वजण एक दिलाने यासाठी पाऊल उचलणार आहोत. आणि आम्ही आहोत कुठे तर या प्रश्नाचं उत्तर आहे, आम्ही जिथे प्रश्न असतील तिथे आम्ही असू, जिथे प्रॉब्लेम असतील तिथे आम्ही असू, जिथे समस्या असतील तिथे आम्ही असू, जिथे अत्याचार असेल तिथे आम्ही असू, जिथे अन्याय असेल तिथे आम्ही असू आणि जिथे आम्ही असू तिथे हा कोणत्याही घटना घडणार नाही. जी घटना घडली ती अतिशय निंदनीय आहे. त्या चिमुकलीच्या पाठीशी, तिच्या कुटुंबाच्या पाठीशी आम्ही सर्वजण एक दिलाने उभे आहोत. येणाऱ्या काळात तिला न्याय मिळवून देऊच, पण बदलापूर शहरात पुन्हा एकदा असा प्रकार होणार नाही यासाठी आम्ही कठोर पाऊल उचलू, एवढं तुम्हाला निश्चितपणे सांगतो.